Thank you like केल्याबद्दल, कमेंट पण करा.
तो घरातलं काम करीत जाय.
Thank you like केल्याबद्दल, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
ती वाळी लाकडं असं ना काढून इकडं.
हॅपी बर्थडे दीदी, thank you. Amardeep दादा thank you. परी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला तुला. Thank you so much परी ताई, thank you. Amardeep दादा thank you.
वंडर.
Thank you Amardeep दादा, परी ताई thank you. Like done खेळ लाईक केल्याबद्दल thank you परी ताई.
म्हणजे बोलत नाही राहत ना, फोन चालू असल्या ग बस ना.
पप्पा
Like done, thank you Amardeep दादा.
आमरच मला.
झाले का जेवण दोघांचे पण? कोण आहे सीसीवर? लाईक करा, कमेंट करा.
तिकडे काय
Thank you परीताई.
आज पण आहे का?
चॉकलेट <laughs> बरं, thank you thank you Amardeep दादा, thank you
कोंबडी विचार तुमच्या.
thank you supporting comment thank you परीताई, thank you Amardeep दादा.
कोंबडी. तर
Thank you thank you. हो झालं. अच्छा परीताई, जेवण झालं का तुमचं? Thank you supporting comment. दहा जण आहे, कमेंट करा, लाईक करा. बाबा कधी सपोर्ट नाही करता, आज सपोर्ट करा. आज पार्टी कुठे येऊ? आज पार्टीला पार्टीसाठी <laughs> लाईव्हवर या संध्याकाळी, संध्याकाळी लाईव्हवरच या. Thank you supporting comment Amardeep दादा, thank you परिताई.
त्यांना काही
हो झालं ताई, thank you so much. तुम्ही सपोर्टिंग कमेंट करतात. एकवीस जण हाय, लाईक करा, कमेंट करा. Thank you so much मला बर्थडे विश केल्याबद्दल.
काय ग? तूच घ्या ना.
अमरदीप दादा लाईव्ह या संध्याकाळी पार्टीसाठी, <laughs> लाईव्हवरच बघा.
Thank you परिताई, thank you. Comment करा, न्यू असेल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you, thank you.
मम्मीचं पहिलं किती आपणाला आहे मिक्सीचा खायच्या टायमात सगळं मिक्सी.
बरं हो. Thank you supporting comment, thank you. चौदा जण आहे, लाईक करा, कमेंट करा. Thank you परिताई, अमरदीप दादा thank you. नम्रता ताई लाईव्ह, नम्रता ताईच्या लाईव्हला पण तुला विश केलं मी. हो का? मी तेव्हा लाईव्ह बाहेर गेली असेल म्हणून मला समजलं नाही. Thank you, thank you दादा. मला पण सपोर्ट करत राहा शीतल. शीतल ताई, हो हो, नक्की करते हो दादाच टाइम भेटत तसं. तुमचे व्हिडिओ मस्त राहतात, खूप सपोर्ट भेटतो तुम्हाला.
चपात्या राहू द्या दुपारच्या दोन टाइम भात खाऊन पोरगी जेवण.
मी लाईव्ह ये,
चपाती कर ना मग अजून.
मी लाईव्ह घेत. Okay,
तेच करत बसते आता.
thank you supporting comment Amardeep दादा, thank you, thank you, thank you, thank you chocolate पाठवल्याबद्दल thank you, thank you like केल्याबद्दल.
मग दुसरं काय काम आहे तुला?
कोणी केलं लाईक कमेंट पण करा. कमेंट करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह. मग आपण हसायला नको. Thank you supporting comment, thank you.
हा काय?
तीन जण आहे, दोन जण कमेंट करते, एक जण कोण आहे सी सी वर. कमेंट करा, कमेंट करा.
ती सारी
Thank you परिताई, thank you supporting comment, thank you.
लावू थोडा याच्यात आपण.
घरात ना मम्मीचे आणि भाऊचे भांडण चालू आहे. Thank you supporting comment.
ए
Like पण करा, चला कमेंट पण करा. Thank you, thank you, thank you, thank you. एक मिनिट परिताई, मी लाईव्ह शेअर करते, एक मिनिट. बोला क Thank you supporting comment, thank you. परिताई, तुम्ही कुठून आहात? परिताई, तुम्ही कुठून आहात? लाईक करा. Thank you supporting. गोव्यावरून आहे मी. माझ्या तुम्हाला गोव्याची भाषा वेगळी आहे ना, मग इकडली कसं काय भाषा येते?
बरं
Happy birthday, thank you so much, thank you.
का करावं?
झाले का जेवण? Thank you परिताई, thank you. Like done, thank you so much like केल्याबद्दल. चार नंबर. झाला का उपवास सोडला का? आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
तो साडे वाढवतो बिनता.
हो, मी मूळची गपराना,
काय पाणी दिलं पण किती घाणीचं पाणी म्हणजे बापरे. बरं झालं केलं नाही.
मी मूळची अलिबागचं आहे. मी माझ्या मामाकडे राहते.
दुसरं पाणी दे.
म्हणजे अलिबाग, अच्छा अलिबागचे मामाकडे राहते.
इकडे पण जाऊ ना.
Thank you. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. Okay, supporting comment, thank you, thank you परिताई, thank you भाऊ दादा, thank you. अजून कोण आहे कमेंट करा. Thank you supporting comment. म्हणजे तुम्ही काही काम करता का, कॉलेज या जॉब? मी नाशिकला जात आहे दोन दिवस. काय इमर्जन्सी आली? परत आहे, तुम्ही काय करता, कॉलेज या जॉब या हाऊसवाईफ?
Medical. Thank you. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. Thank you supporting आणि परिताई. मेडिकल करते मी. ओके, मेडिकल करतात, बरोबर. म्हणजे मेडिकल, अच्छा, मेडिकल कॉलेज. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शंभ गपराय ना रे. जय शिवराय, जय शंभूराज, जय Bharat Maharashtra. Happy birthday. Thank you Devanand दादा, thank you so much. Thank you, thank you, thank you supporting comment भाऊ दादा. अगं माझ अगं माझं लग्न नाही झालंय. ओके ओके, सॉरी, म्हणजे विचारलंय सहज. हो, thank you भाऊ दादा, thank you परिताई. रिटर्न नाही केलं, केलंय दादा मी त्या लाईव्हलाच नाही. मी तुम्हाला अगोदरच कोणाचं लाईव्हला रिटर्न केलं, मी चेक केलं.
पाहिजे का तिकडं?
मी तुम्हाला अगोदरच सबस्क्राईब केले होते. तुमचे बाबासाहेबांचे व्हिडिओ येते, मी पाहिले तुमचे व्हिडिओ आणि मी सबस्क्राईब केले आहे अगोदरच. मी त्या लाईव्हला चेक केलं ना, त्याच्यानंतर मी बघितलं तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे. Thank you supporting आणि परत आहे. Thank you भाऊदादा, thank you. Side hi hi. परत लाईक डन पाच नंबर. Thank you Devanand दादा, thank you so much. झालं का जेवण? उपवास सोडला का? Thank you परिताई, thank you भाऊदादा. Bye, मी जातो. ओके,
मिनिटं किती होऊ दे, पण तू एक तास म्हणे.
सहा जण आहेत.
नाही बाप्पा.
कमेंट नाही केली. कमेंट केली आहे दादा मी. कमेंट का केली नाही? मी एकच एक नंबरच्या एक शॉर्ट व्हिडिओच्यावर कमेंट केली आहे, तुम्ही चेक करा. नाही तर मी लाईव्ह संपल्यावर परत तुम्हाला कमेंट करते. माझ्या लाडक्या सिस्टरला वाढदिवसाच्या मंगल मंगलमय शुभेच्छा. Thank you so much Praful दादा, thank you. स्वागत आहे. Happy birthday Sheetal. Thank you दीदी. Happy birthday sister.
बस ना, कवर पाणी वाहते आता, बस ना.
Thank you Praful दादा.
आई गोळी घेऊन टाक.
मी उपवास नाही करत. ओके प्रफुल्ल दादा, देवानंद दादा, बाऊ दादा, परिताई, गौरी ठोंबरी माझी मोठी ताई आहे. उदंड आयुष्याच्या आनंद शुभेच्छा sister. Thank you so much Praful दादा, खूप सारं प्रेम दिल्याबद्दल. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शीतल. Thank you Raju दादा, thank you Rajendra दादा, राजू दादा, thank you.
परशान का बाप्पा? भैया भैया गेला आता.
ओके, लाईक पण करा.
कोणता पाहिजे?
परशा.
वाढदिवसाच्या हार्दिक
हे गाडीत
हा
शुभेच्छा शीतल. Thank you.
तेच का
हा, घेतली त्यांनी.
गौरी ताई हाय. दीदी हाय कर तुला.
परशान त्यांनी.
परिताई हाय कर.
टाइम नाही. हो.
अनिकेत पाटील, गोरगरीब गोरगरिबाचे केवारी. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पडू नका तुम्ही लगेच, ते लाकडं काढा रात.
एक मिनिट. गोल केवारी गडावा कार्यक्रम महिला मंडळ अध्यक्ष माननीय शीतलताई यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पाटील परिवाराकडून. Thank you Aniket दादा, thank you so much. आ माझा काय प्रॉब्लेम झाला. प्रफुल्ल दादा परत काय करते. Sorry sorry. अरे बापरे, मी कमेंट पिन करायला गेले ब्लॉकच होऊन गेले अनिकेत दादा. तर अनब्लॉक काय करू? हा, अनब्लॉक केलं. सॉरी सॉरी सॉरी, चुकून झालं. सॉरी, चुकून झालं. हाय परिताई, गुड मॉर्निंग. चाय ना आणि नाश्ता झाला काय? परिताई, प्रफुल्ल दादा विचारता चाय नाश्ता झाला का? आणि दादा असं तर कमेंट कर. मायकून चुकून तुला ब्लॉक झालं. मी कमेंट पिन करायला गेली, ब्लॉकच होऊन गेला. घबराय ना रे.
वांगा.
हाय किरण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. शीतल मॅडम, माझ्या माझ्या संघटना आणि पक्षाचे वतीने आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बसू नका तुम्ही लगेच ती गोळी घालून काहीतरी.
Thank you so much.
ते पण आता काय करू रे आता?
ए आता काय करू? Thank you किरण दादा, thank you. Praful दादा, मायकून आणि दादा ब्लॉक झाले चुकून आणि मी अनब्लॉक केलं पण का ते.
झाडून तरी घ्यावं.
हा, सॉरी सॉरी, आले आले. एक मिनिट, मला पहिले कमेंट आली. लाईव्ह मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
काम आलो कामाची हो काम कर दिवसभर.
लाईव्हला लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट पण करा. आमच्या लाडक्या सिस्टरला सर्वांनी बर्थडेचे मग ते शांतच राहा ना, बडबड करू आम्हाला कमेंट वाचताय ना.
बस होतच नाही असं.
बर्थडेचे शिव करा. Thank you so much. Hi Yogesh दादा, स्वागत आहे तुमचं. Thank you, Cadbury पाठवले. Hi, good morning. Good morning ना. हा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा. हो दादा, माझा नाश्ता चहा तुमचा झाला का दादा? चाय नाश्ता सांगा प्रफुल्ल दादा. असू दे, गरीबाला कोण किंमत देत नाही. आणि की दादा सॉरी हो, चुकून झालं. मी कमेंट पिन करत होते, अचानक ब्लॉक होऊन गेले हो तुम्ही. मी तर पण अनब्लॉक केलं. असू दे, गरीबाला कोण किंमत देत, परत कशाला येतो तुमच्या लाईव्हवर मी. नाही हो आणि दादा, असं नका म्हणू. सॉरी बरं का, मायकून चुकून तुम्हाला ब्लॉक झालं हो. मी म्हणले पण. लाईव्ह मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे, मनापासून आभार. Thank you Praful दादा, thank you.
मग मध्ये लय येड्यात काढते मला. Happy birthday Shitu. Thank you Rajesh दादा, स्वागत आहे तुमचं. Thank you.
कुठून शेती गेली?
आठ number like done. Thank you Yogi दादा. साय डाय हाय प्रफुल दादा. हाय अनिकेत भाऊ, गुड मॉर्निंग. चाय आणि नाश्ता झाला का प्रफुल दादा? अनिकेत भाऊ काय झालं? अनिकेत भाऊला चुकून ब्लॉक झालं माहिती. मी त्यांना ब्लॉक केलं पण त्यांना ते म्हणते मी परत काय येत नसतो. अनिकेत भाऊ तू कसा आहेस भावा आणि घरचे सगळे कसे आहात सांगा.
तिकडं माय मायकल
ब्ल्यू ओके. काय बाबा याच्या करावा का नाही, माझ्याकडून चुकून ब्लॉक झाला, आता नाराज झाले. नाराज नका हो, आज माझा birthday. Like done, thank you. नऊ लाईक झाले, thank you so much. किरण मला किरण दादानी केक, चॉकलेट, अरे बापरे मस्त. Thank you thank you thank you thank you so much.
दिसते तुला झाडून तरी का वैशिक
येवल्याला काय मग पाऊस भरपूर आहे ना? हा येवल्याला आहे, आहे ना, चालूच आहे, रिमझिम रिमझिम चालूच आहे.
कुठे बाई
बापरे माझ्या ड्रेसला सांगते लागली फाटला. Thank you Praful दादा.
कसं
जरा लक्ष देऊन लाईव्ह घेत जा, कोणाचं मन दुखल असं काय करत नको जाऊ आणि वागू पण नको. नाही हो दादा सॉरी ना, मी म्हणते मी अं, आता कोण नाराज नको, चुकून झालं. एक तर पप्पा मम्मी त्यांची बडबड चालू होती, मी त्यांच्या नादामध्ये यांची कमेंट मला पिन करायची होती, एवढी छान कमेंट केली आणि ती माझ्याकडून ब्लॉक झाले. हो सॉरी, चुकून झालं ना. तुम्ही खूप लांब आहे, गिफ्ट ना काही देऊ शकत नाही. धाकटा भावाकडून दहा नंबरला लाईक, हेच आमचं गिफ्ट समजा. मी पुन्हा येईल, पुन्हा येईल दादा. हेच खूप मोठं गिफ्ट आहे का तुम्हाला टाईममधून टाईम काढून लाईव्ह येतात, सपोर्ट करतात, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you Yogesh दादा, thank you. तुम्ही खूप लांब आहे, thank you, काही प्रॉब्लेम नाही. येस माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. आमच्याकडे दीड महिन्यापासून श्रावण सारखा पाऊस पडतोय. आमच्याकडे सर्व धरणावर, अरे बापरे, धरण फुल झाले, धरण फुल झाले.
हो का?
हम्म. बरं आमच्याकडे एवढं नाही, म्हणजे आमच्या गावातली एवढं नदी भरली नाही अजून. अनिकेत भाऊ सॉरी यार. हो ना सॉरी दादा, सॉरी, माफ करा हो. लाईक करा, कमेंट करा पटापट. Thank you Yogesh दादा. हाय योगेश भाऊ, प्रफुल्ल दादा योगेश भाऊला हाय करताय.
ओ बाप्पा तुम्ही पडू नका.
आणि की दादा चुकून झालं होतं ते ब्लॉक आणि माफ करा, चुकून झालं. मी म्हणले पण मी तुम्हाला अनब्लॉक करायचं, मी म्हणले माझ्याकडून ब्लॉक झाले, सॉरी. खरंच माझ्याकडून चुकून झालं. मी ना पिन करायचं ना, डायरेक्ट माझ्याकडून शेवटचं ऑप्शन दाबलं गेलं. माझ्या पण लाईव्ह ये, तुमची पण लाईव्ह असते ना? हा नक्की हो, नक्की येते ना.
ते हात दुखायच्या हात तोंडाला हात घालून.
प्रफुल्ल भाऊ नमस्कार करताय.
याच्यावर बाहेर पिसवा काय कर.
एक मिनिट, एकच मिनिट फक्त, मी गोळी खाते तोपर्यंत तुम्ही सपोर्ट करा.
आपले डेंजर बापाची ती.
एकच मिनिट, तसं मी दोन कमेंट वाचून जाते.
त्याच्यावर कर नका.
अरे बाळांनो, भांडण नका करू. शीतल सिस्टर लाईव्ह चांगली. हा चालू द्या हो ना, चालते चालू द्या. चुकून झालं. प्रफुल्ल भाऊ मनापासून अभिनंदन. घरातले सगळे ठीक ठाक आहेत का? कंपनीमध्ये जॉब चालू आहे, सगळे ठीकठाक आहे. Thank you.
पाण्यात कडे उडलं नाही ना रे.
नाही नाही, एक मिनिट तुम्ही कमेंट करा, मी ना गोळ्या घेते फक्त. ओके अनिकेत भाऊ, प्रफुल्ल दादा, अनिकेत दादा, किरण दादा, सर्वांनी कमेंट करा. मी ना फक्त गोळी खाते, एकच मिनिट. हे पीठ कोण लावले? Thank you supporting comment. ए गपना
माझ्या
गपना जाम्या गपना.
उठलं तिला आपलं कडचं घेतलं तिकडं कर, आडवं कर तिला.
ऐ पाहिजे.
पाऊस उघडला तिकडून पाणी.
बोला बोला, सॉरी हा. Thank you supporting comment. Okay, मा भावाने कॅमेरा ऑन केलता. कमेंट करा, कमेंट करा.
एक मिनिट किरण दादा, कमेंट असते. एक मिनिट, मी गोळी बारीक करते. एकच मिनिट. बोला आता, बोला. सॉरी, आता वाचते कमेंट. बरं येतो मग, चहा घ्यायला थांबलो होतो, पुण्याला जाऊन राहिलो. ओके, अच्छा, ठीक आहे ठीक आहे. Thank you time time काढल्याबद्दल. बोला, कमेंट करा, बोला. बोला, कमेंट करा. <laughs> तुला एवढी हौस आहे ना, आता काय कर, लागला ना जोरात.
बोला, कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा.
किती खराब होऊन जाईन त्या टाके सिमेंटाने.
तुम्हाला थोडं नाही बोलायला बरं.
कमेंट करा.
पाणी पुरत नाही, चार चार आठ आठ दिवस पाणी येत नाही, आंघोळी कोण नाही पाणी.
नाही.
Thank you. Thank you supporting comment, thank you. चला दुपारी भेटूया, बाय बाय.
त्याला पाठी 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 फोन गेलो डायरेक्ट. पंचम.
चला बाय बाय, भेटूया दुपारी. बाय बाय सर्वांना, टेक केअर.
कट करा टाका नाही.
तुझ्या घरी पाणी आणलं कोण नाही, शेजारचे लोक पाणी नाही घेऊन देते.